नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या चेतन आगरी व्लॉग्समध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय भावानो. तर आता मी गावाला आलो आहे आणि सकाळी बाबांनी नांगर धरला होता, पण आपल्याला काही ते दाखवता आलं नाही, कारण का मी थोडा बाहेर गेलो होतो कामासाठी. पण आत्ता मित्रांनो फोड तर झालं आहे, कारण का जास्त करून फोड जी आहे ती आपली लोकं ट्रॅक्टर वगैरे लावतात आणि ज्यांच्याकडे बैल आहेत, जसे आमच्याकडे बैल आहेत तर आम्ही नांगर धरतो, तर ती फोड ऑलरेडी झालेली आहे. आता आहे चालू बेर आणि आपली काही काही लोकांची अजून फोड पण चालू आहे. तर आपली शेती कमी असल्यामुळं आपण बेर चालू झाली आपली, कारण का शेती खूप कमी आहे. तर बघू शकता माझ्या पाठीमागे मित्रांनो असा नजारा झाला आता पाऊस पडल्यानंतरला. तर आणि हे बघा एका साईडला तांबू आणि राधिका पण आहे. तर आता बाबा गेलेत बैल सोडायला, तर वाड्यामध्ये बैल बघा, आता बैल इथून येतील. तर आता तुम्हाला इथे काय जास्त दाखवत राहत नाही, डायरेक्टली आता बैल आपण शेतामध्ये जोडू त्यावेळेस हा टिकू टिकू आलेला आहे आणि गुलशनसुद्धा आता येईल. तर आता तुम्हाला मित्रांनो डायरेक्टली आपण जेव्हा आपण शेतावरती धरणार आहोत नांगर केला त्यावेळी तुम्हाला दाखवतो पूर्ण. आणि आजूबाजूलासुद्धा नांगर थोडे आहेत तर ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो, आणि कंटिन्यू राहा तुम्ही. आणि मित्रांनो आपला नवीन चॅनल आहे, त्यामुळं जे आपले जुने सब सबस्क्रायबर असतील तर त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आणि जे नवीन असतील त्यांच्यासाठी सांगतो की आपला हा ChetanAgriVlogs म्हणून चॅनल आहे जो आपण नवीन खोलला आहे. पण याच्या आधी आपण चेतनआगरी मराठीमध्ये जो आपला चॅनल आहे तो तुम्ही जर सबस्क्राईब केला नसेल तर तोही करून ठेवा, कारण का येणाऱ्या झुंजीचे व्हिडिओ असतील किंवा काय असेल ते तुम्हाला त्याच्यावरती बघायला भेटेल, आणि बाकीच्या व्हिडिओ जे असतील ते तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला भेटेल, ह्या नवीन चॅनलवरती बघायला भेटेल. तर हा पण चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कंटिन्यू राहा. काय बोलताय? हां हां. तर आत्ता मित्रांनो आपण सकाळी नांगर धरल्यानंतरला जेव्हा घरामध्ये बैल बांधले होते तर त्यावेळेस पेंडा घातला होता, आणि पेंडा खाल्ल्यानंतर बैलांना तहान लागते. आणि आता सध्या गरमीचे दिवस आहेत, तुम्ही बघू शकता मित्रांनो पेरणीच्या वेळेस पण पाऊस नव्हता, खूप कमी पाव म्हणजे वातावरण फक्त होतं, आणि तसंच आत्ता पण वातावरण आहे. तर सध्या काही गरमी गरम खूप होते आणि पावसाचा काही थांगपत्ता नाही आहे. खरं तर आता तुम्ही बघू शकताय टिकूला, टिकू एवढा माखला आहे की विचार करू शकत नाही. तुम्ही आता बोलले अरे याला आंघोळ घालतोच की नाही, तर मित्रांनो पाऊसच सध्या नाही आहे. पाऊस येतो तो रात्री थोडासा शिंपडतो. ए टिकू चल खाली चल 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 नांगरा चला. तर त्यामुळं हा एवढा माखला मित्रांनो, दिवसभर हा असा ऊन आहे, लाईटली एकदम ऊन, तर त्याच्यामुळं काय होते की तर आता एवढा माखला आहे मित्रांनो, तर त्याच्यामुळं आता पाऊस नाही आणि पाऊस नसल्यामुळं त्यांची सध्या ही परिस्थिती झाली. आणि बघा अजून खाली पण नांगर आहे, तो पण जवळून तुम्हाला दाखवतो. त्यानंतर तो एक नांगर आहे बाजूला. चल टिकू चला. तर टिक्कू सध्या म्हणजे पेरणीपेक्षा थोडासा जरा बरा झाला आहे मित्रांनो, कारण का आता खायला भेटते त्याला. चला तर हे बघा आता मित्रांनो आपण याला नांगरा धरतोय. आणि आपली काय शेती जास्त नसल्यामुळं आपण तुम्हाला आधी सांगितलं शेती कमी आहे आपली, तर त्याच्यामुळं आपला काय आरामात सर्व चाललं आहे, एवढे की आपल्याला घाई नाही. आणि आपले घरचे बैल, आणि सर्वात महत्त्वाची विश गोष्ट म्हणजे काय मित्रांनो की तुमच्या घरी स्वतःच्या घरी जर बैल असतील तर तुम्हाला कुणाची वाट बघायची गरज नाही. तुमच्या मनाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही त्यांना शेतामध्ये घेऊन या. जेव्हा तुम्हाला स्वतःला वाटेल मनाला आराम करायचा आहे तर तेव्हा, आणि हां त्यासाठी स्वतःचं नांगरी पण पाहिजे मित्रांनो, <laughs> तर हे पण लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःच्या आपली घरची जी कामं आहेत ती नॉर्मली तरी आपल्याला या यायला पाहिजे, कारण का आता सध्याच्या परिस्थितीत नांगरी हा आपल्याला भेटतच नाही. तुमची शेती तुम्हालाच करायची आहे. तर त्याच्यामुळं बघा बाबांना वाटलं होतं गुलशन पळून जाईल म्हणून, तर आता गुलशन काय आता गुलशनला माहिती पडला रेग्युलर काम चालू झाला म्हणून आपला. तर गुल्ले आपला बघा मस्त मित्रांनो मस्त आहे, जर त्याला धुतला वगैरे तर एकदम मस्त चांगला वाटेल. तसं आपला बैल चांगला आहे, पण काय की सध्या काम खूप कमी असतं, त्याच्यामुळे थोडंसं त्यांना आराम करायची सवय झाली आहे. आणि बघा या शेताची फोड झालेली आहे आणि बाबांनी सकाळपासून म्हणजे खूप लेट धरलेलं आहे. बाबा किती वाजता बैल धरला तुम्ही? सकाळी किती वाजता बैल धरलेला? हां, तर मित्रांनो सकाळी साडेआठला. आता ते खाली बैल आहेत, ते समोरती बैल आहेत, बघू शकता समोरती पण बैल आहेत, इथे पण बैल आहेत. तर हा जो नांगर आहे ना, ही नांगरी सकाळी बरोबर ॲट अ टाईम सात वाजता बरोबर येतात. आणि आपला कसं घरची शेती आहे आणि आपलं बाबा घरचे नांगरी आहेत, तर त्याच्यामुळं कधी पण या कधी पण जा, काय प्रॉब्लेम नाही. तर त्याच्यामुळं बाबांनी साडेआठला धरलेले आणि आरामात करायचा म्हणून हा एवढा आत्तापर्यंत एवढा झालेला आहे, हा बघा. आणि ह्याच्या पुढचा जो आहे तो आता, आणि ह्या ह्याच्यामध्ये जास्त फास्ट नांगर हाकलू शकत नाही, कारण का ह्याच्यामध्ये आहे ना कातल जास्त आहे, म्हणजे खप खपरी बोलतात ना, खपरी दगडाच्या, ते जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळं नांगर वगैरे तुटण्याची जास्त चान्सेस आहेत. तर त्याच्यामुळं खूप आरामातच नांगर हाकलावं लागतं. आणि आपलं तसं तुम्हाला माहिती आहे गुलशन वगैरे एकदम आरामात चालतं. आणि त्यांच्या खरं तर बाबांना फास्ट बैल चालणारे नांग जमणार पण नाही त्यांना, खरं तर त्यांना पण चालता एवढा येणार त्यांच्या पाठीमागं फास्टली धावता. तर त्याच्यामुळं चाललं आहे आपलं आरामात, आरामात होते, काय प्रॉब्लेम नाही. घरची शेती आहे, घरचं नांगरी आहे, घरचे बैल आहेत. तर मगाशी विचार राहिला की तुमचं जर स्वतःचे बैल असतील मित्रांनो तर तुम्हाला कुणाकडे कुणाची वाट बघायची गरज नाही. स्वतःच्या मर्जीने जेव्हा यायचं तेव्हा या, जेव्हा जायचं तेव्हा जा. तर अशी परिस्थिती आहे. त्यामुळं स्वतःच्या घरी बैल किमान दोन तरी ठेवा मित्रांनो, नाहीतर ना जास्तीत जास्त एक तरी बैल ठेवा मित्रांनो, जेणेकरून तुमच्या आजूबाजूवाल्याचा तुम्ही बैल म्हणजे खानशिरी राहून तुम्ही शेती करू शकता. आणि ते पण चांगलं आहे. म्हणजे आम्ही एवढे वर्ष खानशिरीत राहायचो, पण नंतर नंतरला मग आमचे स्वतःचेच बैल राहायला लागले, त्याच्यामुळं आम्ही स्वतःचा नांगर केला. आणि आमची स्वतःच्या म्हणजे माझ्या दोन बहिणींची शेती, त्यानंतरला आमची शेती, असं आमचा घर घरगुतीच संसार जास्त वाढला. त्याच्यामुळं आपण खानशिरी राहणं बंद केलं त्यावेळेस.
तर तुम्ही तुमच्या घरी जर एक बैल वा तुम्हाला जर बा पालायचं असेल तर तुमच्या कोण व रिलेशनमधली माणसं असेल त्यांच्याकडे एक बैल असेल तर तो तुम्ही घेऊन वापरू शकता किंवा वापाने घेतात तसाही घेऊ शकता. तर आता मित्रांनो बघा, पाऊस पडल्यानंतरला धरती मातेला एक शालू नेसवला जातो, निसर्गाने नेसवला आहे तो म्हणजे हिरवा शालू. तर बघू शकता आता सगळीकडं हिरवलच हिरवल. आणि हा आपला बनोटी गाव मित्रांनो, बरोबर समुद्राच्या समुद्र खाडीच्या बाजूलाच, इतका जवळ की हा गाव आणि इथूनच शेती आणि इथूनच तुम्हाला मच्छी पकडायची ते इथूनच स्टार्ट आहे. तर सकाळी बाबांना इथे वलगण भेटली मित्रांनो, चार शिंगट्या भेटल्या, ते काही दाखवता आल्या नाही आपल्याला. आणि आता सगळीकडे मित्रांनो शेतीची कामं चालू आहेत. ज्यांच्याकडं ट्रॅक्टर ट्रिलर आहेत ते आपले ट्रिलरनी का कामं करतात, पण आपण ते दाखवत नाही, कारण का बोलत आपल्याला त्यांना प्रमोट नाही करायचं आहे. आपल्याला प्रमोशन करायचं आहे ते आपल्या गाई बैलांना, कारण का ते जगले पाहिजे तर आपण जगणार आहोत आणि ते त्यांच्यामुळं सृष्टी चांगली राहणार आहे. या पृथ्वीला त्यांची गरज आहे आणि खरं तर माणसाला गरज आहे या गाई बैलांची. त्याच्यामुळं या गाई बैलांना जगवणं खूप गरजेचं आहे. तर बघू शकता आज हे आमच्या बाजूचे आहेत नारायण बाबा, तर यांची पण ही घरचीच जोडी आहे. तर बघू शकताय बाबा, ही आता हे चालू आहे ना, बेर चालू आहे ना, आता बेर चालू आहे ना, बेर करताय की उकल? बेर बेर करताय की उकल करताय? बेर, हां. तर हा ना, ह्याच्यावरती नंतर लावलं जाईल ना. हां, तर मित्रांनो असं का बेरीवरती लावलं जातं इथं का, त्यांचं कारण सांगतो तुम्हाला. आता इथून बघा, हा ही खाडी जमीन आहे, म्हणजे पूर्ण खारा पाणी ह्या जमिनीमध्ये येतो. तर ह्याच्यासाठी ही जमीन ना एकदा का बेर केली ना, त्याच्यानंतर समजा जर चुकून जर जास्त ऊन वगैरे पडला किंवा तर ही जमीन पूर्ण चिकट होते. तर आता ह्या जमिनीला एकदा का फोड झाली की त्याच्यानंतरला परत नांगर ह्याचा फिरवला जातो, म्हणजे बेरचा नांगर फिरवला जातो. आणि ह्या चिखलावरती नंतरला जेव्हा लावणी करतात ना, डायरेक्टली ह्या चिखलावरती फक्त आपल्याला आणून रोपण करायचे आहे. म्हणजे जी दार आपण खणून आणतो तर त्यांची दार त्या समोरच्या, तुम्हाला समोर ती विहीर दिसते छोटीवाली, हे बघा, तर ही विहीर आहे, त्या विहिरीच्या समोरतीच त्यांची शेती आहे. तर तिथून त्यांना आणायचं आहे आणि ह्याच्यामध्ये रोपण करायचे आहे. तर बघा ही पण एक घरची जोडी आहे यांची. हां
पुढे हा हा कुठे पोरा गेला.
हां, तर मित्रांनो ह्यांची एक खासियत आहे की बैलांना जास्त करून काठी लावत नाही. म्हणजे मी इतके वर्ष त्यांना बघतोय, बैलांना काठी मारत नाही, एकदम आरामात, म्हणजे स्वतःचे घरचेच बैल आहेत आणि एकदम सांभाळून, म्हणजे त्यांना बैलांना ह्या हे असे व्यक्ती आहेत की बैलांची झोंबीसुद्धा लावत नाही मित्रांनो. म्हणजे मी खूप नोटीस केले आहे ना, तर म्हणजे त्यांना झोंबी लावणं आवडत नाही, कदाचित बैलांचं नुकसान झालेलं आवडत नाही. तर चांगलं आहे त्यांच्यासाठी, म्हणजे प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत. तर ते जास्त करून लवकरात लवकर म्हणजे पाच वर्षातच बैल ब बडवतात, जेणेकरून तो झुंजीला वगैरे नाही झाला पाहिजे. आणि झुंज घेईल पण समजा, पण त्यांचा त्यानंतर त्यांच्या वैयक्तिक त्यांचा विचार आहे की नाही झुंजीला आपला बैल गेला पाहिजे, त्याला दुखापत काय झाली तर मग शेवटी आपल्याला त्रास, अशा याच्यामुळे ते झुंज वगैरे लावत नाही. पण नांगरकीच्या टायमाला बघा तुम्ही मित्रांनो, जास्त करून ते काठी फक्त बैलांना असं दाखवतात नॉर्मली, पण त्यांना मारत नाही. तुम्ही बघू शकता त्यांच्यावरती एकही बैलावरती लूट उठणार उठलेली दिसणार नाही तुम्हाला, कारण का बैल पण चांगले आहेत आणि मुलं त्यांना सवयच नाही बैलापासून मारण्याची. तर आता मित्रांनो आणखी एक बाजूचा नांगर तुम्हाला दाखवते. तर हा बघा मित्रांनो, नवीन बैल आणि नवीन मालक आणि नवीन चालक. तर काय चालू आहे, बेर चालू आहे का उकल चालू आहे? बेर. तर मित्रांनो आता बहु बहुतेक लोकांची म्हणजे सर्वांचीच बेर झालेली आहे, सॉरी उकल झालेली आहे, म्हणजे फोड. फोड म्हणजे उक तेच ना, उकल म्हणजे फोड, हां फोड झालेली आहे. तर आता बेरीला चालू आहेत मित्रांनो. तर ही एक जोडी आहे यांची, बघा बैलाची शिंगा बघा, मस्त एकदम गुलशनसारखं आपल्या आहे आणि गुलशनसारखीच पॉवरफुल शिंगा आहेत. आणि मा मालक पण पॉवरफुल आहेत मित्रांनो, मालका मा आणि हे बघा गावचा पाटल निंदलाय का जागा आहे. पाटल आजोबा कसे आहात तुम्ही? मस्त आहात तुम्ही? बरे आहात ना? झाला वाट लावली, व्हिडिओची वाट लावली. काय बोलता हो? हो मामा बोला, काय बोलताय? आलोय सकाळी आलोय मी. हां
अरे मी नागर बाफा दिला पण मी आता घोडा झाला.
कुठला नांगर दिला?
नवीन दिलं भाई, एकदम नवीन.
काय बोलता? तर मित्रांनो हे नांगर पण विकतात, आपण नांगर घेतला यांच्याकडून एक बाबांनी,
एक दोकाट दिला.
एक जोकार पण दिला ना, हां ते एक जोकार पण मित्रांनो घेतला. तर मित्रांनो आता दोन जोड्या आपण बघितल्या नांगराच्या. आत्ता तुम्हाला एक दोन आणखी जो दोन जोड्या दाखवते, जरा थांबा, वेट करा. तर मित्रांनो बघा दारी आता ना, दारीची पूर्ण म्हणजे रोपं आपली भरपूर म्हणजे एक सहा इंच वरती आलीत. मला वाटते अजून हा रात्रीचा जो पाऊस पडतोय ना थोडा थोडा, ह्या पावसामुळं सहा दिवसांनी आणखी म्हणजे पुढच्या आठवड्यापर्यंत लावणीला ही रोपं तयार होतील. म्हणजे आता खत वगैरे वापरतात लोकं, त्याच्यामुळं लवकरच वाढतील अपेक्षा आहे. पण एका हप्त्यामध्ये नक्कीच लावणीला रोपं वाढतील. फक्त आता गरज आहे ती मेघराजाची, म्हणजे पावसाची. तर पाऊस जर आला तर लावणीलासुद्धा सुरुवात होईल लवकरच. आणि आपण लावणीचा पण व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळं कंटिन्यू राहा मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो.
तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि सध्या फक्त आणि फक्त गाई गुरं. तर आता तुम्हाला दोन नांगर दाखवायला आणलेत, पण मला वाटतं आणखी वरच्या शेतात पण दोन नांगर आहेत, ते पण आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. तर हा नांगर तुम्ही ओळखला असाल, कदाचित ओळखायला पाहिजे, जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत तर ते नक्कीच ओळखतील, कारण का मुंडा बैल आणि गाणेकरांचा राजा. तर तुम्ही इतकी वर्ष गाणेकरांचा राजा बघत आलात, गाणेकरांचा राजा गाणेकरांचा राजा, तर गाणेकरांचा राजाचा मालक कोण आणि त्या मोर्या बैलाचा मालक कोण, तर तुम्ही एवढ्या वर्षात नव्हतं बघितलात. तर हे बघा, जे गाणेकर मामांची मी ओळख करून देत असतो ते प्रत्येक वेळेस हे आहेत गाणेकर मामा. आणि ह्या त्यांच्या घरच्या बैलजोड्या आहेत मित्रांनो. हे पण दोन्ही बैल त्यांचेच आहेत आणि हे पण दोन्ही बैल त्यांचेच आहेत. आणि हे काका आपले त्यांच्या नाका नांगरावरती आहेत. तर अशा प्रकारे ही आपल्या घरची घरी शेती करतात लोकं. आणि गाई बैलां सॉरी बैलांची नांगरकीची शेती ही आपल्या जमिनीसाठी आणि आपल्या आयुष्यासाठी खूप उपयुक्त आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळं बैल जपणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस सांगत असतो आणि आताही सांगतोय. तर गाणेकरांचा राजाचं तुम्हाला मालक बघायचं होतं, तर तुम्हाला आज दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. आणि वरच्या शेतात पण बघू शकताय नांगर चालू आहे. आणि कॉलेजचा म्हणजे अकरावी बारावीचा मुलगा आहे जो की नांगर पकडतोय. तर एक मिनटं वेट करा. तर हा बघा गणेश गाणेकर तात्या, त्यांचा हा नांगर आहे आणि त्यांचीच शेती आहे मित्र पूर्ण. तर हे बघा, हे पण त्यांच्या घरचे सर्व चार बैल आहेत, म्हणजे दोन्ही जोड्या त्यांच्याच घरच्याच आहेत. काय एकदम सुका सुका फोडून घेत आहे,
हम्म सुका सुका
बरं वाटतं ना?
पाणी नाही सध्या शेतीला.
हां मित्रांनो, पावसाने खूप अडी मारले, त्याच्यामुळं पूर्ण शेती थांबले. तर तुम्हाला बोलल्याप्रमाणे आता सहा दिवसांनी जर पाऊस जर कंटिन्यू झाला तर सहा एक हप्त्यानंतरला पूर्ण शेती म्हणजे लावणी चालू होईल. कारण का पूर्ण शेत रोपं जी आहेत दारी पूर्णपणे वरती आल्यात, सहा इंचाच्या वरती आल्यात. तर त्याच्यामुळे एवढी सहा इंच झाली की सात म्हणजे दहा इंचापर्यंत आपली जर शेती रोपं झाली की आपण ती लावायला सुरुवात करतो. फक्त गरज आहे ती पावसाची. आणि हा बघा कॉलेज कुमार, कॉलेज कुमार नांगरी आहे,
पावसाने दडी मारली.
पावसाने दरी मारली. बाबू कधीपासून नांगर धरतोस तू?
तर दहावी
दहावीपासून मित्रांनो. आता कितीला आहेस?
तर बारावी झाली.
आता बारावी झाली मित्रांनो. बघा सोळा वर्षाचा असताना नांगर धरायला लागला.
तर अशा प्रकारे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये भरपूर जोड्या दाखवल्यात मित्रांनो. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल मित्रांनो, कारण का तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये गाई बैलं बघायला खूप आवडतात. तर आज तुम्हाला नांगरकीच्या भरपूर जोड्या दाखवल्यात, आपल्या घरची जोडी, त्यानंतरला ते इकडची दोन जोड्या दाखवल्या, त्यानंतर गाणेकर मामांच्या दोन जोड्या आणि प्लस गणेश तात्यांच्या दो दोन जोड्या. तर अशा प्रकारे आज दाखवलेत. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर करायला विसरू नका ना भावांनो. आणि हा नवीन चॅनल आपला, त्यामुळे याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला याच्या पुढच्या येणाऱ्या सर्व व्हिडिओ पहिल्यांदा सर्वांच्या अगोदर बघायला भेटतील. तर इथेच थांबतोय तुर्तास, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो, धन्यवाद.